Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उद्या कोपरगावमध्ये. स्वर्गवासी माधवरावजी कच्चेश्वर पाटील आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन. कोपरगाव नगरीचे प्रथम लोकप्रिय नगराध्यक्ष व स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय माधवरावजी आप्पा आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथे कमान उद्घाटन सोहळा उद्या शनिवार दिनांक 19 रोजी संपन्न होणार असल्याची माहिती जयंती उत्सव समिती व समस्त आढाव कुटुंबियांच्या वतीने गुरुवारी 17 रोजी सकाळी आयोजित पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक विजय आढाव यांनी दिली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार अशोकरावजी काळे, कोपरगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, वैजापूरचे आमदार रमेशजी बोरनारे, प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे आदींसह मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहनही यावेळी उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
प्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. या ठिकाणी राजाभाऊ, आपल्या कोपरगाव नगरीचे लोकप्रिय लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने भाग घेतला आणि 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते नाशिक जेलमध्ये होते, असे आपल्या कोपरगावचं वैभव आमचे आजोबा स्वर्गीय माधवरावजी आप्पा कचेश्वर आढाव पाटील यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली, स्वर्गीय माधवरावजी आढाव जयंती उत्सव समिती. त्या वतीने मी आपला सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाववासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारणगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन, तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन, जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आप्पांचे जावई आदरणीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, हे भूषवणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार, कोसका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब, वैजापूर तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरनारे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशाबा परजणे पाटील, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य विवेक भैया कोल्हे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. येत्या 19 जुलैला सायंकाळी 4 वाजता या कार्यक्रमास वेळेवर सुरुवात होणार आहे. तर आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने मी आपल्या कोपरगाव वासियांना तसेच सर्व आप्पांची संबंधित असलेल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे व आम्हाला उपकृत करावे. कार्यक्रमाचं ठिकाण हे कृष्णाई मंगल कार्यालय आहे. या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिक बंधू भगिनी महिला हे उपस्थित राहिले तर आम्हाला कमिटीला आनंद होईल. आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आप्पांच्या जागेचं भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी 5 वाजता आम्ही कृष्णाई मंगल कार्यालयात त्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र विजयरावजी आढाव यांच्या पत्रकार परिषदेला आपण आमंत्रित करून आपण आला त्याबद्दल तुमच्या सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. कैलासवासी माधवराव आप्पा यांची जयंती दरवेळेस शाळेत साजरी होती आणि ती साजरी होत असताना मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही गणेश आढाव ती साजरी करायचो. गेले 10 ते 12 वर्षापासून म्हणजे आप्पांच्या बाबतीत ज्या गोष्टी सांगायच्या, माझं खूप सहवास आप्पा माझा काही काळाचा शेवटचा ते नगराध्यक्ष असताना सहवास मला मिळालेला आहे. परंतु लहानपणापासून जर गौतम गल्लीत मी राहायचो, आप्पांचं ऑफिस नगरपालिकेच्या समोरच असायचं. 9 वाजता तिथं येऊन बसणं आणि शाळेत असताना कायम आम्ही नादारी अर्ज आपल्या नादारीच्या अर्जावर त्यांच्या सह्या असायच्या. आमच्या त्या गल्लीमध्ये ते हे काय म्हणायचं त्यांना आपलं ऑनररी मॅजिस्ट्रेट 3 होते. एक आपले लोंगानी शेठ होते, माळू शेठ आव्हाड होते, माळू शेठ आव्हाड होते आणि आप्पा होते. आप्पा असताना आम्ही आपलं कायम तिथं त्या आपल्या संध्याकाळी जाऊन ते नादारीचे अर्ज तिथं ठेवायचे आणि दरवेळेस वर अर्ज ठेवायचो. संध्या उशिरा जायचं ना वर, पण आप्पा सकाळी आल्यावर तो अर्ज पलटी मारायचे आणि त्या सह्या मग आम्ही करायचं आपला पहिला नंबर लागला पाहिजे. कायम आप्पांकडे गर्दी असायची, कधीच काही वर बघणार, नाव वाचणार, वडिलांची चौकशी करणार, असा आप्पांचा तो नित्यक्रम होता. कधी त्या अर्जावर कुठं आहे, तुझ्याकडे इतकी संपत्ती आहे हे कधी आप्पांनी विचारलं नाही, कुणालाच नाही. पण कायम असे आप्पा होते आणि आप्पांनी आप्पांच्या काळात खूप भरीव मोठं काम केलेलं आहे. भरीव काम करत असताना एकदा मला आठवतं, आम्ही सायकलीवर लक्ष्मीनगरमध्ये गेलो होतो. ज्या झोपडपट्टीला आग लागली, आग लागल्यानंतर आप्पा होते, बाबू शेटवानी होते, आमचे वडील होते. तर ती आग लागली, सगळी बेचिराग झाली होती आणि ती 3 एकर जमीन आप्पांनी त्यावेळेस लक्ष्मीनगरच्या लोकांना दिली. म्हणून ते लक्ष्मीनगरचं नाव आज विजूचन्यांच्या आजीच्या नावाने लक्ष्मीनगर नाव पडलं गेलं. एवढे मोठं दानशूरता म्हणजे त्या काळात त्यांनी दाखवली, त्यांना संधी मिळाली, त्याचं सोनं आज झालंय का आजही आपणचं नाव हे करत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये 6 नंबर शाळेची जागा एवढी मोठी 5 एकराचा प्लॉट आजही आपल्या नगरपालिकेच्या ह्याच्यात आहे. आजपर्यंत इतिहासात माणूस हयात असताना म्हणजे स्वतः असताना माधव उद्यान त्या काळातल्या त्यांच्या सहकार्याने उभं केलं. गेल्यानंतर ठीक आहे, परंतु हयात असताना माधवनगरचं उद्यान झालं, चांगलं गार्डन त्या काळात होतं, लहानपणी आपण बघायचो. अनेक असे प्रकार आहे. येसगावचे पूर्वीचे तळे, ज्यावेळेस सातबाईंची पाईपलाईन चालू होती, आपणच्या कारकिर्दीत पहिले पहिले 4 तळे झाले होते. कोले साहेबांना मदतीला घेऊन येसगावची जमीन घेऊन त्याही वेळेस आप्पांनी हे केले. असं मोठं काम आप्पांनी केलेलं आहे. कधी भेटलं त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या टेबलवर गेलो, चष्म्यातून बघायचे, कोणी बघायचे, सह्या करायचे, कोणी कोणाला जर सांगितलं आप्पा असं असं करतो, आप्पाची स्टाईल फार भयानक होती, ती तर मला फार उपयोगात आली. त्याला बोलवलं का असे शब्द वापरायचे का परत त्याने आप्पा म्हणायचे तू कर, माझं कोण वाकडं करेल मी पाहिल, अशा पद्धतीचं कामकाज होतं. ते पण मला जवळून बघायची संधी त्या काळात मिळाली. आणि विजयरावने आणि त्यांचा परिवार आणि आम्ही सर्व मित्र कंपनी विजयरावने गेले 8-10 वर्षामध्ये हा जो ठराव आहे, जो सुशोभीकरण करण्याचा ठराव 13 का 12-13लाच आपण तुम्ही नगरसेवक आपण बरोबर असताना तो नगरपालिकेत मांडून नगरपालिकेची इमारत आणि गार्डन एकत्रितरित्या तो पास केला आणि त्यामध्ये इतर निधी आणून त्यांनी भरपूर कष्ट केले. त्याच्यामध्ये आपणचं नाव जिवंत ठेवणं, कारण आताच राजाभाऊनी सांगितलं का अशा लोकांचे नाव हे नाव कायम जिवंत राहिले पाहिजे, कारण त्याच्यापासून प्रेरणा मिळते. यांनी काम कसं की प्रत्येक नगराध्यक्षांनी कसं कसं काम केलेलं आहे, त्या माणसाने कशा कशा पद्धतीने 11 वर्ष नगराध्यक्ष होते, 11 वर्ष, आणि अशा पद्धतीने अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. त्यांचा सर्व परिवार असो, बाळासाहेब असतील, विजयराव असतील, गणेश आढाव असतील, असे सर्व आजही कोपरगाव शहरात येतात, तर त्यांना मानाप्रमाणे आम्ही सुद्धा हे करतो. आणि असं काम आपण त्या काळात केलेलं आहे. आणि आपण सर्व यामध्ये आला की उद्या जो 19 तारखेचा जो कार्यक्रम आहे तो आपला पूर्णाकृती पुतळा आहे, तो नंतर बसणार आहे. आणि या निमित्ताने तुम्ही सर्व आला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.